आजोड आहे वाटते.
हा ह्याच्यात खेकडा मला वाटतं मोठा आहे. हा भेटला खेकडा, मस्त भेटले नाही. ठीक आहे,
कडलं नाही.
झाडे आहे, पकडायला जमेल ना? हे पकडायला जमेल ना दादा? पकडशील ना? काय किरवी आणि वाले आहे? काय काय आहे?
हिरवेने वाल आहे.
हिरवे आणि वाले आहे ना? खेकडा सापडलाय आणि पात, त्याला वालय म्हणतात आमच्या गावाला, तर ते पण बघूया. आणि वाजलेले आहेत आज सकाळचे 6. बाबूने बघा जुगाड केलाय. बाबू नाव काय? श्रवण गोरिवलेने केलेलं आहे. एकदम मस्त प्रॉपर केलेलं आहे. म्हणजे प्लास्टिकच्या बॉटल, 5 लिटरचा कॅन, त्या कॅनचा बघा त्याने कसं केलंय जुगाड. आणि ह्याच्यामध्ये अजून आपल्याला एक खेकडा सापडलाय. हे गाडी येते बाबू. ते प्रॉपर हे पाणी इथून बाहेर आलं की इथे ते मासे आतमध्ये शिरायचे प्रयत्न करतील. आणि ही कोयन आपण इथे लावली आहे. तेव्हा कोयनीवर व्यवस्थित दगड ठेवायचे आहेत, नाहीतर काय होईल माहिती आहे का, इकडं हे आमचा जो वहाळ आहे, म्हणजे जो पर्या बोलतो, हे ह्याच्यातून पाणी वाहत जातं. मोठं पाणी आलं तर काय होतं की कोयन घेऊन जाऊ शकतं, कारण पाण्याचा प्रेशर इथे मोठा येतो. केव्हा केव्हा हे पाणी आहे ना, हा जो स्पॉट दिसतोय आपल्याला, हा पूर्ण भरलेला असतो. आणि ही बघा आता कोण लावली आहे. हा पांजवड भेटला तर मग खाऊन टाकत असेल ना? नाही, गडबड आहे मग. हे बघा ही कोईन आहे आणि आपण आज लावणार आहे. उद्या सकाळी आपल्याला ही काढायची. इथे कोईन लावतोय, कोईन कशी लावली जाते ते पण प्रॉपर बघून घ्यायचंय. आणि इथे ना मित्रांनो आपल्याला ह्या भेटतात, काय भेटतात तर हिरव्या आणि काय असतं, पाती भेटतात.
हिरव्या पाती.
तर आपल्याला बघायला भेटतील सकाळी केवढी मोठी मोठी पाती भेटणार आहेत ते. आता कोईन लावलेली आहे आणि सकाळी आम्ही किती वाजता येऊया किरण?
सकाळी 8 वाजता.
8 वाजता येऊया ना? 8 वाजता आम्ही येणार आहेत. पण रात्री असा प्रकार नाही घडला पाहिजे की कोण कोईन काढून आतमध्ये मासे घेऊन जाईल आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला काय भेटणार नाही. पण असं होणार नाही, मोस्ट ऑफ इकडे करत नाही कोण, आपण सकाळीच काढणार आहेत. हे साप पण भेटत असतील ना? काय भेटतं? पांजीवड.
पांजीवर.
तर मित्रांनो पांजीवड सुद्धा याच्यामध्ये कोयनीमध्ये घुसला जातो. हे बघा कसं प्रॉपर इथे एक दगड लावलेला आहे आणि दगडाच्या बाजूलाच अजून एक दगड ठेवला आहे आणि मधून हे पाणी येतंय बघा या साईडनं.
मध्ये अडचण नाही.
हा ये कुठे लावता कुठे?
हे नको थांब. तर कुठं रे, काय केस आली का काय?
हा
केस आली कशी?
तर मित्रांनो अजून दुसरी कोयन आहे, मगाशी करणने लावलेली आहे आणि हे शांताराम कोदारे. हे बघा ही 2 कोयनी घेऊन आलेले आहेत आणि 2 कोयनीमध्ये किती मासे सापडणार आहेत ते पण आपल्याला बघायला भेटेल. दादा, हे दादा कोणते कोणते मासे सापडतात आपल्याला?
असं किती किंवा वालय.
किरवी किंवा वाले. तर बघूया मित्रांनो, हे बघा इथे कोयन लावतात आणि आपण ते सांगतात वाले आणि खेकड्या भेटतात. तर आता बघूया दोन कोयनीमध्ये लावणार आहेत आणि सकाळी काय भेटतं ते नक्कीच आपल्याला पाहायला भेटणार आहे. फुल व्हिडिओ. दादा केव्हापासून कोयन लावता?
हम्म. झालं 2-3 दिवस पाणी नव्हते ना.
पाणी नव्हतं ना, मग 2-3 दिवस लावले तेव्हा मासे भेटले?
हं. हम्म.
काय काय भेटले?
किती वालय
वाले किती भेटल्या?
वाल्या धायरे झाले पण बारकी पोरं रे, डुकरी डोकरे असतात ना तशी.
काय बोलताय? होय का? हा हा हा, होय का? मग मजा आहे, धमाल.
एक दिवस मोठी गावी ती एवढी बाबा
काय मग कोणाला दिली? अरे वा दादा, मग मला भेटेल की नाही उद्या?
तर बघू आज नशीब असेल भेटल.
चला भावानो, बघा माझे दादा जे आहेत,
आईचा विचार खरोखर मावच्या दादाने सांगितलं
जर बघा त्यांनी पहिली जी भेटली होती माझ्या वडिलांना दिलेली.
देवा शपथ.
हा, आणि आता आज लावतायत ते आता कसं हे नशिबाचा भाग आहे आणि जर लागलंच तर मग नक्कीच भेटतील उद्या.
हा हा
हे बघा, ही इकडे पोरं पण बघायला आलेली आहेत आणि ते कोण बघायलाच पण आलेली आहेत आणि ह्या लोकांनी पण लावलेली आहेत. आणि पाण्याचा स्पीड बघा, इकडून पाणी येतंय आणि जोराने ह्या साईडनं पाणी आलं की ही कोयन इथे लावलेली आहे आणि पाण्याचा स्लोप खाली आहे, तर खालून जे येणारे मासे आहेत ना हे ह्या कोयनीमध्ये चढणार आहेत आणि कोयनीमध्ये चढल्यानंतर ते आतमध्ये अडकले जातात. हा, तर अजून आपल्याला दुसरी कोयन एक लावायची आहे.
चांगला सांगतोय.
तर दुसरी कोयन लावायची आहे ते आपल्याला ही बघा इथे ह्या साईडला लावायची आहे. इथे दादाने दोन कोयनी आलेल्या आहेत, तर ही इथे एक कोयन लावली आपण, ही बघा, आणि दुसरी कोयन आपण तिकडे लावणार आहे. तर बघूया मित्रांनो, आपण आता दोन कोयनी लावून झाल्यानंतर आपण सकाळी दादा किती वाजता यायचं आपण कोयन काढायला?
आता येतो मी सहा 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 पाणी झालं येतो.
5:45 येतं काय? झाले लावून?
हा
दगड एवढाच ठेवलाय, मोठा दगड नको आहे.
बस.
आबा, आपल्याला एक चांगला व्हिडिओ पाहिजे म्हटलं. आपल्याला एक असं स्टोरी
काय करतोय?
किती वाजता येणार आहे तू सकाळी? 11? 6 वाजता ना? हा, मी येतो. 6 वाजता उजेड असतो काय? जरा काळोख असतो ना उजेड? तर आज काळोख होता पण होतो ना. तर
पाणी कमी आहे. इथं नसतो तुझ्या पुढच्या नाही, ते एक आहे.
एक आहे ना, एक ते हे, हा खाली जाऊया.
ठीक आहे, आता खाली जाऊया. झोपला होतास का?
होय, झोपलो, लगेच उठलो.
आम्हाला पण एकच गावली तुम्ही.
हा.
तर मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहे आणि सकाळचे वाजले तो हा, अरे काल सकाळी तर असा झोपेतून उठून आलेलो आहे आम्ही आणि वाजले सकाळचे 6 आणि आता आम्ही कोईन काढायला आलेलो आहे. काल जे आपण लावले होते 3 कोईनी, त्याच्यामधले मासे आपल्याला आज बघायचे आहेत किती भेटले आहेत ते. हे बघा, इकडे आपली टीम बघा, बघा या साईडनं सर्व.
म्हणजे
तर आता किती खेकडे आपल्याला आतमध्ये किंवा मासे आणि वालई किती सापडतात ते बघूया. विहीर बघा केवढी आहे, एवढी मोठी विहीर आहे.
लग्न करतोस का?
तर बघूया मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे. बघा या साईडला एक लावलेली कोईन आहे, वरती 2 कोईनी लावलेली आहेत, ते आपण आता तुम्हाला उलट्या करून दाखवणार आहे. आणि ही एक कोईन लावलेली आहे, ही तिसरी आहे. तर ही कोईन लावताना आपण नव्हतो आलो. तर आता बघा सर्व प्रॉपर लावलेली असते, तर ते आपल्याला काढावं लागतं पूर्ण.
कोण तर आता काढलेलीच आहे, बघूया आतमध्ये काय नाही. शा मोये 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 <laughs> मोये मोये
जाडी आहे,
झाडे आहे. पकडायला जमेल ना? हे पकडायला जमेल ना दादा?
लय जाडी आहे.
पकडशील ना?
रस्त्यावर घेऊन त्याला पकडायला, चप्पल पकडायला लागेल.
मटन चेप मटन.
हा मोचान चेपूया. हा हा इथे उलटी दे.
काय तिकडे जाऊया रस्त्यावर.
हा इकडे ये, रस्त्यावर ये. येते येते,
आली
आली आली आली. हा पकड पकड पकड. हा सांभाळा.
डेंग पसरली आयला.
साध्या अंगा नको मोडू आधी, मोडलास.
डेंग मोठे हातात चावून नाही गेली.
हा काय रे, ह्याच्यात पण भेटले?
हिरवी. हा या
कुठल्या ड्रमात आहे? होय का? दाखव. चल तो गेला तिकडे, नंतर बघूया. अजून एक कोयन आहे, ती पण आपण काढतोय.
काढायला जाणार आहोत. चला चला.
केवढी मोठी आहे रे?
हा लय मोठी आहे.
हा चला, आहे भेटलंय,
आहे रे.
मोठ्या कोणीच बघायला.
बघूया. खरं मित्र, मोठी कोयन आपण बघतोय आता.
आजोड आहे वाटते.
हा काय पांजीवड आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये ना आपल्याला काय काय सापडलंय बाबू? काय काय आहे? काय किरवी आणि वाले आहे.
काय काय आहे?
किरवेने वाल आहे.
हिरवी आणि वाले आहे ना? चला बघूया आपण आता किरवी आणि वाले आहे. तर मित्रांनो एक खेकडा सापडलाय आणि पातं, त्याला वालय म्हणतात आमच्या गावाला, तर ते पण बघूया. आणि वाजलेले आहेत आज सकाळचे 6 आणि 6 वाजता पहिल्याच्या 3 कोयनी काढलेल्या. त्यानंतर ही एक चौथी कॉईन अजून एकाने लावलेली आहे, पाचवी कॉईन, पण तो झोपलेला आहे. तर ही एक कोयनीमध्ये आपल्याला सापडले आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो बघा, पातं जे वालय म्हणतो ना आपण, जे गावी वालय म्हणतात आणि ते पातं सुद्धा म्हटलं जातं, हे मी आता बाहेर काढून दाखवणार आहे. खेकडा सुद्धा आहे. तर ह्या कोयनीत बघूया.
अजून एक पुढे पुढे.
अजून एक पुढे आहे. तर अजून सुद्धा मी अजून एक पुढे आहे, हे तुम्हाला दाखवतो नंतर. अजून पुढे एक लावलेली आहे कोयन, आपण इथे लावलेली आहे, डब्बा लावलेला आहे. तर ह्या डब्यात सुद्धा बघूया आपल्याला काय भेटलंय का. हा काय आहे? आहे ना, चल बघूया. ह्याच्यामध्ये पण आपल्याला एक खेकडी भेटलेली आहे ह्या डब्यामध्ये. हे बघा डब्बा आहे आणि ह्या डब्बा असा लावला जातो. म्हणजे कोकणामध्ये बघा लोक काय काय जुगाड केले आहेत.
पेंड्या पण टाक.
हो आतमध्ये.
त्यानंतर प्लास्टिकच्या बॉटल पण आहेत, त्या प्लास्टिकच्या बॉटल पाण्यामध्ये दोन दोन अशा जुगाड करून त्या सुद्धा लावल्या जातात. त्याच्यामध्ये मासे खेकड्या येतात. तर त्या दोन लावलेल्या होत्या, ह्या बाबूने लावल्या होत्या, पण त्याच्यामध्ये काय भेटलं नाही आहे. ह्या डब्यामध्ये एक खेकडा आहे आणि ह्या कोयनीमधला आपण आता बघूया मासे. सुरुवातीला 3 कोयनीमधली एक कोयनीत भेटलेत आपल्याला. आता हिच्यात बघूया चौथ्या कोयनीमध्ये आपल्याला किती भेटलेले ते आणि कसे आहेत ते दाखवतो तुम्हाला. आता पाऊस आला भरपूर, हे बघा कसे बसले तिकडे. तर बघा मित्रांनो, हे बघा आतमधला आता खेकडा. हा कर वरती जरा तुझ्या तोंडाच्या वर भाऊ पातान. हा जरा इथे, जरा इथे थांबा. हा अच्छा, हे पात आहे ना, जिवंत आहे.
हो.
मस्त भेटले ना, ठीक आहे. ह्याच्यात खेकडा मला वाटतं मोठा आहे. हा भेटला खेकडा, सापडलाय बघा.
तर मित्रांनो हा जो आपल्या बाबूने बघा जुगाड केलाय. बाबू नाव काय? श्रवण गोरिवलेने केलेला आहे. आणि हा बघा एकदम मस्त प्रॉपर केलेला आहे, म्हणजे प्लास्टिकच्या बॉटल. आणि नंतर आता ती एक जो कॅन आहे, जो आपण ऑइल घेतो 5 लिटरचा कॅन, त्या कॅनचा बघा त्याने कसं केलं आहे जुगाड, हे बघा. आणि ह्याच्यामध्ये अजून आपल्याला एक खेकडा सापडला आहे, तर आपण बघूया केवढा खेकडा आहे तो. अरे कुठे गेली? इथे आली. हा रस्त्यावर घेतला, येऊ दे, हा येऊ दे इकडे. हा
पकड तिला, पकड पकड, तिकडे खालती नाही.
पकड आता, पकड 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 पकड. हा
हागड्यात.
तर मित्रांनो बघा, आज असे या पोरांनी जे काही आपले स्वतःची जी मेहनत केली होती, कशा प्रकारचे खेकडा पकडले, कशा अनुसार खेकडे पकडले जातात आणि काय करावं लागतं, ते खेकडे आपल्याला त्याच्यामध्ये सापडू शकतात. असे जे हे केलेले जुगाड म्हणजे हे बघा, हे प्लास्टिकचे डब्बे असतील, प्लास्टिकच्या बोटल असतील, त्याच्या साह्याने आपल्याला ह्या खेकड्या पकडता येतात. तर ही बघा, ह्या नदीला सुद्धा इथे एक लावलेली आहे कोण, पण तो पोरगा अजून उठलेला नाही आहे. तो बोलला की मी उठलो की येईन, काल रात्रभर खेळत होता असेल. आणखीन इथे जे लावलेले होते त्या दोन, एक ह्या साईडला आणि एक जे ह्या साईडला इथे लावली होती, तर त्या दोघांमध्ये आपल्याला एक खेकडे सापडली आणि खाली जे भेटली त्याच्यामध्ये आपल्याला काही सापडलेलं नाही आहे. म्हणजे ऑलमोस्ट थोड्याफार सापडल्यात. पाणी नव्हतं गेलं नदीला, हे पाणी असं आहे, स्वच्छ पाणी आहे. थोडं पाणी गढूळ गेल्यानंतर कसं मासे थोडे गढूळ पाण्यातून वर चढायचे प्रयत्न करतात आणि ते चढले की ते आतमध्ये जायचे प्रयत्न करतात कोयनीमध्ये किंवा ते प्लास्टिकची बॉटल जी मुलांनी बनवली त्याच्यामध्ये असतील.
गडू मोठी येऊन माने.
तर असा आजचा व्हिडिओ मी मित्रांनो इथेच थांबवतोय. सोहमच्या त्या जे केलेल्या प्लास्टिकच्या बॉटलमध्ये पण आता आपण खेकडा बघितला. सोहम आहे ना, मस्त भेटला ना खेकडा, आहे की नाही सोहम?
हो.
तर आपण आता व्हिडिओ इथेच थांबवतोय. सो मित्रांनो बाय बाय.